वाशिमचं पालकमंत्रीपद मिळालं तेव्हा आपण श्रद्धा आणि सबुरी असा
नाही, मी त्यावेळा असं म्हणालो होतो की साडेसातशे किलोमीटर अंतरावर वाशिम जिल्हा आहे, तिथं त्या लोकांना न्याय देणं मला शक्य नाही, म्हणून आमचे नेते अजितदादा पवारांना मी त्याच वेळा सांगितलेलं होतं आणि त्यानंतर मी वाशिमला आजपर्यंत गेलेलो नाही. आता मार्च महिना आहे, तर मी अजितदादांना परवा पुन्हा विनंती केली की या मार्च महिन्याचा विकास निधी आपल्याला हे करायचं तर लवकरात लवकर दुसरी व्यवस्था आपल्याला करावी लागेल. त्यावेळेला सुद्धा मी झेंडावंदनाला गेलो, मला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांचा सन्मान करायचा होता. मला विनाकारण माझ्यासारख्या ज्येष्ठ मंत्र्यांना असं करणं आणि असं पत्रिकेमध्ये छापून येणं ही गोष्ट मला त्यावेळा बरी वाटली नव्हती, म्हणून मी काही जाहीर केलं नव्हतं. पण माझ्या भावना मी योग्य स्थळी पोहोचवलेल्या आहेत. मला वाटतं दुसरी काहीतरी जबाबदारी ती देते.
वाशिमचं पालकमंत्रीपद सोडल्यानंतर दुसऱ्या कुठल्या जिल्ह्याची आपल्याकडून मागणी झालेली आहे किंवा तशी काय विनंती केलेली आहे का किंवा?
नाही, जिल्ह्याकडनं मागणी मागणी असं नाही, जी जबाबदारी देते ती स्वीकारायची, परंतु ती आपल्या त्या मर्यादित असावी. कारण वय वर्ष माझं बघता ते जरा मला टप्प्यात असावं.